शिवसेना डहाणू आणि तलासरी तालुक्यातील कार्यकर्ता मेळावा आज मोठ्या उत्साहात पार पडला. या मेळाव्याचे अध्यक्षस्थान शिवसेना उपनेते निलेश सांबरे साहेब यांनी भूषवले. मेळाव्यात शिवसेना जिल्हा अध्यक्ष कुंदन संखे, माजी आमदार अमित घोडा, तलासरी तालुका अध्यक्ष सुनील इभाड, नगरसेवक आशीर्वाद रिंजड तसेच नामांकित सामाजिक कार्यकर्ते कल्पेश भावर आणि संतोष पवार आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. या मेळाव्यात तालुक्यातील संघटनात्मक बांधणी, कार्यकर्त्यांचे प्रश्न तसेच आगामी स्थानिक आणि विधानसभा निवडणुकांचे नियोजन यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. प्रत्येक वक्त्याने कार्यकर्त्यांचे मनो मनोबल वाढवणारे विचार मांडले आणि संघटन अधिक बळकट करण्यासाठी विविध सूचना दिल्या. निलेश सांबरे साहेबांनी आपल्या भाषणात सांगितले की शिवसेना हा सामान्य जनतेचा आवाज आहे. कार्यकर्त्यांनी निष्ठेने पक्षाच्या विचारसरणीचा प्रचार करावा आणि जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी नेहमी पुढे राहावे. या मेळाव्यात कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून आपला उत्स्फूर्त सहभाग दर्शवला. कार्यक्रमात नव्याने सहभागी झालेले तरुण कार्यकर्त्यांचे स्वागत करण्यात आले. यामुळे पक्षांच्या कार्यात नवीन जोम निर्माण झाला आहे. कार्यकर्त्यांचे आयोजन सुरळीत पार पाडण्यासाठी स्थानिक शाखा प्रमुख, महिला आघाडी, युवा शाखा व शाखा प्रमुख मंडळींनी विशेष मेहनत घेतली. रिपोर्टर प्रकाश महाला. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या न्यूज इंडिया नाईनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर दिघे साहेब यांनाही वंदन करतो. ज्यांच्यामुळं आज गळ्यामध्ये माझ्या धनुष्यबाणाचं चिन्ह म्हणून पटकवला ते आदरणीय आमचे नेते, आपले मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनाही नमस्कार करतो. व्यासपीठावर बसलेले ज्योतिताई मेहर, या जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख कुंदनजी संखे, आमच्या सहकारी वैदेहीताई वाडण, गेल्या अनेक वर्ष आमचे मार्गदर्शक म्हणून काम करणारे केदारजी काळे, अमितजी घोडा, व्यासपीठावर बसले सर्व शिवसेनेचे पदाधिकारी व उपस्थित सर्व शिवसेनेचे शिवसैनिक, सर्वांना नमस्कार, जय महाराष्ट्र. गेल्या बारा जूनला शिवसेना पक्षात प्रवेश केल्यानंतर मला एक चांगली संधी मिळाली काम करण्याची. काय जिथे जाऊ तिथे शिवसैनिक असतो, ज्या ज्या गावात जाऊ तिथे शिवसैनिक असतो. अनेक पर्याय होते प्रवेश करायला, पक्षामध्ये प्रवेश करायला, परंतु आदरणीय शिंदे साहेब आणि माझे गेले वीस वर्ष अत्यंत जवळचे नाते होते. प्रत्येक वेळेस अडीअडचणीला शिंदे साहेब हा जिजाऊ संघटनेच्या किंवा संस्थेच्या कार्याला किंवा वैयक्तिक माझ्यावर कुठला अडचण आली तर एक ठामपणे मोठ्या भावाचं काम करत होते.
आणि आजची परिस्थिती बघितली का ज्यांच्यामुळे सत्ता बघायला भेटली तर कुठेतरी त्यांना अडचणीत आणण्याचं कोणतरी बघतंय, तर अशा वेळेस आपण त्या मदत करणाऱ्या भावाच्या पाठीमागे ठामपणे उभं राहिलं पाहिजे. आणि एक विशेष जबाबदारी का गेल्या दोन हजार आठ पासून कोकणच्या पाच जिल्ह्यामध्ये शैक्षणिक आरोग्याचं काम करत असताना अनेक माणसं जोडलेली आहेत. म्हणजे अगदी डहाणूमध्ये कुंदनजी बघायला गेलं तर तीसच्या वरती विद्यार्थी प्रशासनामध्ये नोकरीला लागलेले आहेत, अगदी सी ए पासून तर पोलीस कॉन्स्टेबल पर्यंत. लाखो लोकांना आरोग्याच्या मार्फत, जिजाऊ मार्फत मदत केली. मग याचा उपयोग पक्षासाठी झाला पाहिजे. त्यामुळे आदरणीय शिंदे साहेबांनी आदेश दिला आणि मी गेल्या बारा जूनला शिवसेना या पक्षामध्ये प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर माझ्या समोर उदाहरण शिवसेनेची येते तर धर्मवीर दिघे साहेब. जेव्हा ते जिल्हा प्रमुख झाल्यानंतर त्यांनी जे पायाला भिंगरी लावून काम केलं तर या ठाणे पालघर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये वाड्या वस्त्यामध्ये मोटरसायकलवर जाऊन त्यांनी शिवसेनेच्या शाखा उघडण्याचं काम केलं. मी गेल्या वीस वर्षापूर्वी दिघे साहेब गेल्यानंतर रघुनाथजी मोरे होते, त्यानंतर शिंदे साहेबांना बघितलं. शिंदे साहेबांना जिल्हा प्रमुख केल्यानंतर त्यांनी जे कामाची शिंदे दिघे साहेबांची जी पुढे ओढली आणि प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाठीमागे ठाम बळ देऊन तेही दिवस रात्र समाजाची सेवा करताना उभे राहिले. सत्ता तरी आता काल परवा आली, परंतु सत्ता नसताना सुद्धा मी अनेक उदाहरणं शिंदे साहेबांची जवळून बघितलेली आहेत. तर अगदी दोन हजार नऊची लोकसभा निवडणूक लढत असताना आनंद परांजपेची एखादा फ्लॅट त्यांना नगरसेवक असताना घेतला होता, तो फ्लॅटही विकायला लागला. अनेक शिवसेनेचे कार्यक्रम घेत असताना शिंदे साहेबांनी पर्सनली कर्ज घेऊन पण शिवसेनेचे कार्यक्रम केलेले मी समोर बघितले, परंतु त्यांनी शिवसेनेचा कार्यक्रम थांबू दिला नाही किंवा कुठलंही काम थांबू दिलं नाही. निवडणुका घोडा साहेबांची निवडणूक आम्ही बघितली, आम्ही जी घोड्याची पोट निवडणूक त्यावेळेसही बघितली. प्रत्येक निवडणूक ही स्वतः शिंदे साहेब लढतात, या धर्तीवरच त्यांनी काम केलेलं आहे आणि आपण सर्वजण त्यांचे कार्यकर्ते आहोत. आपणही मनात ते ठरवलं पाहिजे, साहेबांच्यातील एक एक अंश आपल्याला होऊन आपल्यालाही पायाला भिंगरी लावून काम करण्याची आज वेळ आली. ही निवडणूक काय कुंदन संघे, निलेश सांबरे किंवा ज्योतिताईंसाठी नाही, ही निवडणूक तुमच्यासाठी निवडणूक लढायची आहे. आणि आपल्या लोक हिनवतात, हिनवणाऱ्यांना हिनवते कासव आणि सशाची गंमत आपल्याला माहिती आहे. एकच गोष्ट मी कुंदन जिल्हा रेस्ट हाऊसला सांगितलं तर कुंदनजी आपण या जिल्ह्याचे भूमिपुत्र आहोत. मगाशी कोणतरी भाषा वक्ता बोलला का आम्ही बाहेरचे आहोत. या जिल्ह्या या शहराच्या मिशन हॉस्पिटलमध्ये माझा जन्म झालेला, इथे बाजूला माझं घर आहे आजही ईडन गार्डन मध्ये. आम्हाला बाहेरचे ठरवणारे कोण? मी तर अगदी अभिमानाने सांगतो की मेहनतीने आलेल्या दोन पैशाची संपत्ती डहाणूमध्येही माझ्या त्या नेत्यापेक्षा माझी जास्त असेल एवढं मी नक्कीच सांगतो. बाहेर कुठे बघायला जायची गरज नाही.
आणि जिथे जाऊ तिथे माणसं आहेत आपल्यासारखे जोडलेले. ज्या पाड्यावर जाल, वाड्यावर जाल, शहरात जाल, जिथे जाऊ तिथे आपली माणसं जोडलेली आहेत. आणि आपण सर्वजण काम करणारे कार्यकर्ते आहोत. जे शिवसेनेचे काम आहे, जे दिघे साहेबांनी काम केलं होतं तेच काम शिंदे साहेबांनी मागच्या अडीच वर्षामध्ये केलेले आहे. तर जो एक लोक लोकाभिमुख मुख्यमंत्री, ज्यांनी लाडकी बहीणपासून, युवापासून, महिलांपासून सगळ्यांना योजना दिल्या, वृद्धांपासून सर्वांना योजना दिल्या, त्या योजना घराघरात पोहोचवल्या पाहिजेत. गट तट हा शिवसेना पक्षामध्ये नसतो. आपण सर्वजण बाळासाहेबांचे शिवसैनिक, दिघे साहेबांचे शिवसैनिक आणि एकनाथ शिंदे साहेबांचे शिवसैनिक म्हणून काम करायचं. मी अनेक वेळा सांगितलं का बाबा मी उपनेता म्हणून नाही, मी एक शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणूनच काम करणार. त्यामुळे कोणी कुठेही दुःख वाटण्याची गरज नाही. मी काल परवा रायगडमध्ये गेला असताना बरेचसे गोगल, आज आपले आमदार आलेले नाही दोन्ही, पण त्यांना सांगण्यासाठी मी सांगतोय, त्यांच्या बेचाळीस ग्रामपंचायती त्यांच्या मतदारसंघात त्याचे एकोणचाळीस ग्रामपंचायती गोगावलेंच्या फक्त आणि फक्त शिवसेनेच्या आहेत. मी आपल्या कुंदनजी तुम्हाला आणि वसंत चव्हाणांना सांगतो का दोन्ही आमदारांना सांगा तुम्ही तुमच्या विधानसभा क्षेत्रामध्ये अशा प्रकारची परिस्थिती तयार करा आणि उर्वरित जिथे आपल्या आमदारांना तिथे आपण त्या पद्धतीने लढू का उद्याला डहाणू आणि तलासरीचे अठरा जिल्हा परिषद गट आहेत, जव्हार, मोखाडा, विक्रमगड, वाडा हेही अठरा जिल्हा परिषद गट आहेत. या अठरा अठरा पैकी चौदा चौदा म्हणजे चौदा दोन अठ्ठावीस जिल्हा परिषद सीट निवडून आणण्याचं काम तुम्ही आम्ही करू, एवढा विश्वास तुम्हाला देतो. कारण आपल्याकडे कामच आहे, आपल्याकडे खोटेगिरी काही नाही, कोणाला काय फसवायचं नाही, कोणाचे पैसे खायचे नाही. मगाशी केदारजींनी का कोणीतरी सांगितलं का पैसा म्हणजे निवडणूक नसती, पैसा म्हणजे निवडणूक असती तर सांगा अनेक नेते आपण बघितलेले आहेत जे आपल्या मित्र पक्षामध्ये ते इतके पैसेवाले होते, इतक्या मोठ्या पदावर होते, सामान्य सामान्य कार्यकर्त्यांनी त्यांना पाडलेले. त्याच्यामुळे पैसा हा फॅक्टर खूप कमी असतो. पैसा हा डोक्यात तुम्हीही ठेवू नका. पैशापेक्षा आपल्याला आपला जिल्हा परिषद, आपली पंचायत समिती, आपला सरपंच कसा होईल यासाठी आपण प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे. जेव्हा आपली ग्रामपंचायत येईल तेव्हा मनरेगाची कामं आपल्याला घेता येतील, ग्रामपंचायत भवन बांधता येईल. आपली पंचायत समिती असेल तर गावागावाची पाण्याची कामं असतील, रस्त्याची कामं असतील ती आपल्याला घेता येतील. जिल्हा परिषद आली तर शेतकऱ्यापासून सर्व प्रकारचे योजना, आपला जिल्हा प्रमुख किंवा आम्ही कुठले शिक्षक सोडायचे म्हणून दोन दोन तीन तीन लाख रुपये नाही घेणार आपला, किंवा आम्ही त्यांना सांगणारही नाही पदाधिकाऱ्यांना का तुम्ही पैसे घ्या ना, आम्हाला एक एक लाख रुपये आणा, का परमेश्वराने आमच्यावरती एवढी गरिबी आणून दिलेली नाही. त्यामुळे लोकांसाठी जे काम करायचे ते आम्ही काम करू. वैदेही ताई बोलल्या ती खरी गोष्ट आहे का मी पावणे दहाला ऑफिसला जिल्हा परिषदला जायचो, साडे नऊला सगळे सगळे डेप्युटी सीओ, ऍडिशनल सीओ माझ्याकडे चहा प्यायला येऊन बसले असायचे. त्यांना माझी विनंती एकच असायची का आम्ही जर तुमचा चहाही घेत नाही, तुमचं मानधन घेत नाही, गाडी घेत नाही, आम्ही पाठवलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याचं काम नियमात बसून तुम्हाला करायचंय. आम्ही नाही सांगणार की या शिक्षक आमच्या घरी कामाला पाठवून द्या, का या शिक्षकांनी आमच्या वाढदिवसासाठी वर्गण्या काढा का आणखीन आरोग्य खात्यातून कुठून दुरुस्तीचं काम द्या, परंतु आम्ही पाठवलेला गोरगरीब आदिवासी शेतकरी माणसाचं काम झालं पाहिजे ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. आपल्या पाठीमागे असं एक नेतृत्व आहे की ते कार्यकर्त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभं असतं, हे ती ताकद देते, असे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आहे. आपण कोणावर टीका करण्यापेक्षा कोण काय बोलतो त्यापेक्षा आपण सर्वांनी एक संघ राहून प्रत्येक गावोगावी जसं आपला पक्ष वाढेल, जिथे दुःख तिथे शिवसेना असते. आज आपल्या बरोबर जिजाऊ असल्याने आपला हॉस्पिटल आहे, ॲम्ब्युलन्स आहे, जिथे जिथे आरोग्याची सुविधा असेल ची गरज असेल तिथे ते तात्काळ आरोग्याची सुविधा आपल्याकडून देण्यात येईल. जिथे जिथे शैक्षणिक गरज असेल तिथे तिथे आपली मदत उभी होईल. जिथे जिथे आपत्ती आहे तिथे मी वैयक्तिक असतील, कुंदनजी असतील किंवा शिंदे साहेब असतील, आमच्याकडूनही आर्थिक मदत तिथे मिळेल मिळाली जाईल. आपण एक दिवसाची लढाई नाही लढायची, आपल्याला खूप मोठी लढायची लढायची का जसे दिघे साहेबांनी शिवसेनेची पाळंमुळे जुळली रोजली ते आज तागायत शिवसेना आपल्या जिल्ह्यामध्ये ठामपणे उभे, त्याचीच आता आणखीन आपण भर टाकून येत्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये जशा वीस सीट जिल्हा परिषद शिवसेनेच्या होत्या, सोळा राष्ट्रवादीच्या होत्या, छत्तीस झाल्या, आणखीन येणारे अनेक लोक आपल्या पक्षात पण मित्र पक्षाचे आहेत. जेव्हा साहेबांचा आदेश होईल तेव्हा त्या लोकांनाही आपण आपल्या पक्षामध्ये घेऊ आणि जेणेकरून आपल्याला आपल्या आपल्या वैयक्तिक ताकदीवरती भले युती झाली तर युतीच्या आधारावर, युती नाही झाली कारण बरेचसे लोक हिनवतात का यांची काही ताकद नाहीये, त्यामुळे जर उद्या युती नाही झाली तरी आपण आपली लढाई आपल्या स्वतःच्या ताकदीवर लढू. आणि साहेबांना शब्द दिलेले मागे मी सायलेंटच्या मेळाव्यामध्ये का एक हाती सत्ता आपली शिवसेनेची आणण्याचं काम आम्ही सर्व शिवसैनिक करू, हा विश्वास आज तुम्हालाही देतोय. आज कालच्या मला वाटतं कालच्या दोन वाजता तुम्हाला मेसेज आला का मीटिंग घ्यायची, तुम्हाला आता दोन महिने अगोदर सांगतो कुंदनजी आणि मी का दोन महिन्यानंतर आपल्याला इथे बाजूच्या मैदानामध्ये एक सभा घ्यायची, त्या सभेला कमीत कमी दहा हजार लोक या अठरा जिल्हा परिषद गटातून कसे येतील, प्रत्येक गावातून प्रत्येक बूथ मधून पंचवीस पंचवीस लोक कसे आणता येतील किंवा येतील आपल्या विचाराने, याबाबत आपण प्रत्येकाने आजपासूनच प्रयत्न करा. दोन महिने म्हणजे साठ दिवस आहेत, प्रत्येकाने तुम्ही ठरवलं का दररोज दोन माणसं चार माणसं जोडायची तरी सुद्धा साठ दिवसामध्ये प्रत्येक जण तुम्ही दोनशे माणसं एक जण जोडू शकता आणि प्रत्येकाला आडले नाडलेल्याला मदत करणे हे आपल्या शिवसेनेचं काम आहे. आपल्यामध्ये गट टट वगैरे काही नाही. अनेक कार्यकर्त्यांनी सांगितलं, लोकप्रतिनिधी त्यांना सांगत नाही, त्यांनाही जिल्हा प्रमुख म्हणून कुंदनजी संख्ये समज देतील का बाबा उद्या कासा भागात जाताना तो आपला तलवाड्याच्या कार्यकर्त्याला नका बोलू, तो मतदारसंघाच्या बाहेर जाय, आपला गोरगरीब आदिवासी कार्यकर्ता आहे त्याच्या पाठीमागे बळ द्या, त्याला दहा दहा लाखाची काम द्या. एका कार्यकर्त्याला चाळीस चाळीस लाखाची काय दोन दोन चार चार कोटी रुपये देण्यापेक्षा शिवसेनेचा कार्यकर्त्याच्या पाठीमागे आर्थिक सत्ता कशी उभी राहील यासाठी प्रयत्न करा. आणि आपल्यालाही माहितीसाठी सांगतो, आपल्याला पीड सार्वजनिक बांधकाम खातं किंवा जिल्हा परिषदला कुठे काम लागलं तर नक्कीच सांगा, कन्स्ट्रक्शनच्या व्यवसायामध्ये तुम्हाला जी जी मदत लागेल ती मदत आमच्याकडून होईल. मग ती इंडस्ट्रीमध्ये कामं असतील, प्रायव्हेट कन्स्ट्रक्शन असेल किंवा जिल्हा परिषद शासकीय ठेके असतील, त्यासाठी तुम्हाला अगदी शिंदे साहेबांचा कार्यकर्ता म्हणून माझ्याकडून मदत होईल हा सर्वांना विश्वास होतो. कारण आमचं स्वप्नच आहे तर आम्ही स्टेजवर कोणामुळे बसतो तर आपल्या सर्वांमुळे बसतोय, तर आपल्या सर्वांची ताकद वाढली पाहिजे, आर्थिक ताकद मजबूत झाली पाहिजे, यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध असू हा आपल्याला विश्वास येतो. परंतु आम्हालाही आपल्याकडून अपेक्षा आहे आता आपल्या जीवावरती आम्ही शिंदे साहेबांना शब्द दिलेले आहे की येत्या दोन महिन्यामध्ये पुन्हा डहाणू विधानसभेची बैठक घेत असताना किमान दहा हजार लोकांचा कार्यकर्त्यांचा मेळावा या डहाणू शहरात घेऊन डहाणू नगरपालिका आणि जिल्हा परिषदचा शुभारंभ आदरणीय शिंदे साहेबांच्या शुभ हस्ते आपल्याला करावायचा आहे. याची तयारी आपण आजपासून कामाला लागा. गावागावामध्ये वह्या वाटप ते करत असेल तर जावेद खान यांच्याशी संपर्क करून प्रत्येकाने गावागावातल्या प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक विद्यार्थ्याला स्वप्न मोठी पाहायला सांगा. गल्लीपासून दिल्लीपर्यंत जसे राजकारणात आपल्याला आपली लोक आणायचे त्याप्रमाणे विद्यार्थ्यांनी स्वप्न मोठी पाहून ग्रामसेवक तलाठ्यापासून दिल्लीच्या पंतप्रधान कार्यालय चालवण्यापर्यंत अधिकारी आपल्याला या मातीतून न्यायचे. तर जेणेकरून जेव्हा प्रशासनामध्ये आपली ताकद मोठी असेल तेव्हा पश्चिम महाराष्ट्रासारखं आपलं कोकणही समृद्ध होईल हा मला विश्वास आहे. आपण सर्वांनी वेळात वेळ काढून गेल्या दहा साडे दहा वाजल्यापासून आपण इथे बसलात, आम्हाला यायला थोडा उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना सांगतोय का व्यासपीठावरील बसलेले सर्व मंडळी एकाच माळेचे मणी, त्यामुळे कोणी कोणाला कानात काही सांगायला जाऊ नका. सर्वजण आम्ही चर्चा करत असतो कोणत्या कार्यकर्त्यांनी काय सांगितलं, कोणत्या पदाधिकाऱ्यांनी काय सांगितलं. आपला सर्वांचा उद्देश एकच ठेवा, आपला पक्ष वाढवायचा आहे, पक्षाचे नेतृत्व वाढवायचे, कार्यकर्ते वाढवायचे, जेणेकरून ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद प्रत्येक ठिकाणी अगदी दोन दोन तीन तीन हजारच्या लीडने आपल्याला आपल्या सीट निवडून आणायच्या. जेव्हा तुम्ही ही ताकद आम्हाला द्याल तेव्हा पुढच्या विधानसभेला आपला आमदार आपल्याला बघायला मिळेल, याची तयारी आपण आजच करा एवढं बोलतो आणि थांबतो. पुन्हा एकदा व्यासपीठावर बसलेले सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांनी आपल्या उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.